टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दस बोलतोय का?
हा.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
कुठून?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य, इतर पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय.
हा. हा.
माझ्याकडे कंप्लेंट आली आहे तुमच्या बायकोची, मोहिनी दस.
हा.
काय विषय त्यांचा?
काय विषय आता तिचा विषय असा आहे बरं का, दोघांच्या सहमतीने डायव्हर्स आपण नगरला फाईल केला.
बर.
हं?
हां.
मग तारखेला यायला काय अडचण आहे तिला?
बर.
ती दोन तारखे झाले, ती तारखेलाच आहे ना.
बर.
आणि मग आता तुमच्याकडे कंप्लेंट म्हणते.
लग्नाला किती वर्ष झालं तुमच्या?
आता झाले चार पाच वर्ष.
बर. मग नांदवत नाही म्हणतात, सासूबाई त्रास करतात म्हणतात, तुम्ही पण त्रास करताय म्हणतात. दोन वर्ष झालं तुमच्याकडे पण नाही म्हणतात ते.
अहो दोन वर्ष नाही लग्न झाले होते, फक्त दीड महिना राहिले माझ्यापाशी.
दीड महिना?
हा, त्यातले पंधरा दिवस इथं माझ्या म्हणजे खुद घरी, आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसानंतर आम्ही दोघं सुप्याला राहायला गेलो दोघं पण.
नेमकं मॅटर काय, स्टोरी काय मला सांगा.
मॅटर असं आहे की ना ते लग्न झालं, लग्न झाल्यानंतर एक पंधरा दिवस तर हळद फिडून आली की म्हणले मला इथं नाही राहायचं, बाहेर जायचं, बाहेर राहायचं, दोघांनी काम करायचं.
बर. हम्म.
मग असं नाही तुम्हाला यायचे नाही तर मी एकटीच जाईन.
बर.
म्हणलं मग काय करायचं, मग गेलो आम्ही सुप्याला दोघं राहायला. आता दोघं कामाला जात होतो, मग ते घरचं नीट नाटकं करून डबा बिबा करून कामाला जायचं. चार आठ दिवस काम केल्यानंतर म्हणलं इथं नाही मग नगरला राहिलं. ते असं कुठं असतंय मग. मग आले दुखत आहे माझं, नामकं होतंय तमकं होतंय, गेले मग आले त्याच्या आईला आणि भावाला घेऊन गेले बाहेर.
बर.
य य हा फोन करतोय, पोलीस पाटील नेला, सगळं नेलं, तरी ती यायना. मग तिने केली कंप्लेंट, ती चालली ती कोर्टात दोन मॅटर चालू इथं.
लग्न दोन हजार वीस मध्ये झाले का?
अठरा.
अठरा मध्ये. सहा वर्ष झाले का?
हा.
मग तुम्ही म्हणते चार साडेचार वर्ष झाले म्हणून.
काय?
चार वर्ष झाले म्हणता तुम्ही लग्न.
हो, जवळजवळ चार पाच वर्ष झालं म्हणलं.
बर ठीक आहे. पाच सहा पाच सहा वर्ष झालं लग्नाला तुम्हाला.
हो. हां.
ती मुलगी पण शिकलेली आहे ते ताई, बरोबर? तुम्ही पण शिकलेले, ते अनपढ नाही.
हो हो. हम्म.
या अनपढ लोक पण असं करणार नाही. नेमकं म्हणजे एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुम्ही सहा वर्ष त्यांना बोलत नाही, नांदवत नाही म्हणे.
बोलत नाही असं नाही. अहो मी ना ती गेल्यानंतर सगळं करून बघितलं, इथून माझ्या घरून पोलीस पाटील, गावातून पोलीस पाटील नेला, सगळं करून पाहिले.
बर.
पण वैयक्तिक ते माणूस तरी यायला आता नेलं ना असं मिटिंग बसली, हा माझा निर्णय नंतर सांगते. मग नंतर म्हणायचं मला विचार केला आणि मला जमायचंच नाही, नांदायचं.
बर.
मग काय करायचं?
तुम्ही नांदवत नाही म्हणे, आईचं तर तुमच्या तुमच्या आईचा त्रास आहे म्हणे त्यांना.
अहो तुम्ही सांगा, लग्न झालं पंधरा दिवसात कोणता असा मुलगा आहे की बायकोला घेऊन बाहेर राहायला जाईल?
अच्छा.
सांगा बरं तुम्ही.
बर.
आहे का असं कोणतं एक? तो तुमचं वैयक्तिक मत सांगा. तुम्ही तुमचं लग्न झालंय एक पंधरा दिवसात बायकोच्या म्हणण्याप्रमाणे जर तुम्ही बाहेर राहायला जात असता घर सोडून, तर तुम्ही सांगा तुम्ही बायकोचं ऐकता का घरच्यांचं ऐकता?
बर.
पंधरा दिवसात जर मी तिला बाहेर घेऊन गेलो म्हणल्यावर मग कोणाचं ऐकलं मी?
बर, तुम्ही जॉब काय करताय?
आता सध्या जॉब नाही, मी काम करतोय मजुरी.
मजुरी. अच्छा. मग आता नेमकं काय करायचं तुम्हाला?
आता सांगितलं ते आता दोघांच्या संमतीने डायव्हर्स करायचं ठरलं. त्याला याला वय गेल्या वर्षी असंच केलं. गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये डिसेंबर म्हणजे बावीसच्या डिसेंबरला आम्ही दोघांच्या संमतीने नगर कोर्टात असंच दोघांच्या संमतीने म्हणून डायव्हर्स फाईल करायचं म्हणजे गेलो, दाखल केलं. त्याच्यानंतर जी तारीख पडली ना त्या तारखेला येतच नसतं. मी यायचो कोर्टातून माघारी यायचो.
बर.
हे झालं, हे तर जायचं, पण पाथर्डी कोर्टात माझे दोन मॅटर तिकडं पैसे चालू आहेत. ज्या तारखेला नियम आहे.
मग हे कोर्ट कचेरी करून जायचं, वकिलाला पैसे खावा खाऊ घालायचं, हे कसं परवडतंय का?
हा मग त्यावेळेस वीस पंचवीस हजार रुपये
एकदा याच्यामध्ये काय ते तोडगा काढून टा तोडगा काढून टाकायचं ना. तुम्हाला नांदवायचं नाही, त्यांना नांदायचं नाही, तुम्ही असं तुम्हाला दोघांचं मनस्थिती.
आता तोडगा काढलाय मग आता सगळं दोघांच्या समोर डायव्हर्स करायचा तोडगाच काढलाय ना असं.
ते काय कोर्ट कचेरी केलं तुम्ही, मी काय म्हणतोय, एक कोर्ट कचेरी करण्यापेक्षा एकदा काय करा, तुमचे चार लोक त्यांचे चार लोक बसवायचं, मोकळं करून घ्यायचं.
आता ते काय म्हणायचं कोर्टात अहो सगळं केलं ना ते, मी चार लोक बसवले होते गेल्या वर्षी.
हां, दोघं तुम्हाला कसं असते माहिती आहे याच्यामध्ये, तुम तुमचा मानसिक त्रास, त्यांना मानसिक मानसिक त्रास.
हो ते तर बरोबरच ना, ते मानसिक त्रास आहेच ना. मग मी काय केलं, माझ्या गावातले चार माणसं घेऊन गेलतो, ते चार माणसं बोलवले होते, एक सातपुते म्हणून ते झाले होते, त्यांना घेतलं होतं. असं ठरलं बा आता हा डायव्हर्स घ्यायचा, एवढे एवढे पैसे द्यायचे, असं करायचं.
गाडी सर.
मग आता ते ठरल्याप्रमाणे करायला नको का?
बर बर बर.
हां, मग ती टायमाला यायचं नाही. गेल्या वारीने असं दोघांच्या समोर डायव्हर्स फाईल
नाही, आता तुम्ही सांगताय येत नाही म्हणून, त्यांनी सांगताय तुम्ही काय रिस्पॉन्स देत नाही म्हणून.
रिस्पॉन्स द्यायला ती तार कोर्टात हजर असल्याशिवाय कसं काय रिस्पॉन्स देणार तुम्ही? हां, आता कोर्टाने समजा पाच तारीख गेली, पाच तारखेला कोर्टात हजर राहिलं, कोर्टात सांगत तसं करायचं ना.
बरोबर बरोबर. बर बर
आधीच काय करायचं,
बर.
बरोबर का नाही?
बरोबर बरोबर.
तुम्ही आधीच म्हणता ना असं असं ठरलंय आपल्याला, आधीच द्या माझे भांडे, आधीच द्या. मग कोर्टाची तारीख आहे ती चालूच.
हम्म.
हा याला पुढं म्हणजे तुम्ही म्हणता ना का याला काय न्याय आहे का नाही? हं?
हम्म.
तुम्ही म्हणता इकडंच मग दोन चार माणसं बोला, इकडं डायव्हर्स करा, कोर्टातला केस चालू आहे तर ते चालूच आहेत ना, त्याचं काय?
बरोबर काय?
हम्म.
तुम्ही म्हणता इकडं बाहेर डायव्होर्स द्यायचा, स्टॅम्प पेपरवर दिला. कोर्टात जे प्रोसेस चालू आहे ते काय बंद आहे का? कोर्ट म्हणजे आम्हाला काय माहिती, स्टॅम्प पेपर आला कोर्ट बंद ठेवत नाही.
बरोबर बरोबर. मी काय म्हणतोय, हे तुमचं सगळं तुमची गोष्टी बरोबर आहे.
हां,
कोर्टामध्ये तुम्ही वकिलाला पैसे खाऊ घालण्यापेक्षा तुमचे चार लोक आणि त्यांचे चार लोक बसून काय ते मार्ग निवडून घ्या ना, मोकळं करून घ्या ना.
मग अहो ती सगळ्या प्रोसेस केलं नाही, ते ऐकतच नाही ना तसं.
हं,
माझा निर्णय सांगते, चार दिवसांनी सांगायचं. आता मी खूप विचार केला, मला नांदायचं नाही नांदायचं तर डायव्होर्स दे.
हं, हं.
मग त्याला मग असं असं तारखेला यायचं नाही.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी द्यायला तयार आहे, तुम्ही त्यांच्यामध्ये काही रिस्पॉन्स देत नाही म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे.
अहो रिस्पॉन्स द्यायला मी ना गेल्या वर्षी गेल्या वर्षी म्हणलं पंचवीस हजार रुपये घातले याच्यात.
बर.
अहो त्या दोघांच्या समतेने डायव्होर्स फाईल केला. हा, मग का कोर्टात तीन तारखेवर तर कोर्टात हजर होणं माझं काम, मी गेलो, ती आलीच नाही.
बर.
मी काय करणार आहे? कोर्ट काय करणार आहे?
बर.
कोर्ट सांगायचं तिला घेऊन या, लगेच करतो. मग रिस्पॉन्स कोण देत नाही.
हं, हं.
जाऊ दे, गेल्या वर्षीच माझे तीस पस्तीस हजार गेले वकिलांना. आत्ता पण सांगतो, आत्ता वीस हजार रुपये घातले कोर्टात.
हं,
त्या वकिलांना दोघांच्या सहमतीने फाईल केलाय, डायव्होर्स केलाय बरं का, डिसेंबर महिन्यात. आणि जानेवारीची पाच तारीख पडली होती. पाच तारखेला म्हणली येते आणि आलीच नाही.
बर.
पाच तारखेनंतर बावीस तारीख बावीस तारीख पडली.
बर. बर.
बावीस तारखेला म्हणली आई आजारी आहे, मी येणार नाही.
हं, हं.
आणि रातून दिवसातून तीन तीन वेळा फोन करायचा, मला डायव्होर्स द्या आणि मला पैसे द्या आणि माझा पसारा द्या, आणि तारखेला यायचं नाही.
बर.
मग कसं द्यायचं सांगा ना तुम्ही. आत्ता गेल्या वर्षी बावीस बावीस तारीख तुम्ही आलीच नाही, त्याच्या अगोदर ती पाच तारखेला आले नाही. मग रिस्पॉन्स कोण देत नाही?
बर.
मी देत नाही का ती देत नाही?
हं, हं.
आता ही वीस तारीख आहे, वीस तारखेला म्हणते कोर्ट एका दिवशी सगळा डायव्होर्स झाला पाहिजे. एक तर दोन तारखे बुडवल्या, कोर्टच आपल्याला बोंबलं नाही. तारखेला हजर नसल्यावर काय करणार आहे? आणि मी एकदा गेलो कोर्ट म्हणलं तिला आणा.
बर. आता कोण टाकलाय?
हां
तुम्ही टाकलाय का? हॅलो,
हां
मी काय म्हणतोय, एक कोर्ट कचेरी करण्यापेक्षा इकडं तिकडं मॅटर जाण्यापेक्षा काय करा, तुमचे चार लोक आणि त्यांचे चार लोक बसवा आणि काय ते बाहेरच्या बाहेर मिटून घ्या.
हां.
ते तुम्ही ते वकिलाला पैसे खाऊ घालायचं आणि तुम्ही तुम्हाला मानसिक त्रास, त्यांना मानसिक त्रास, तुम्हाला नांदवायचं नाही, त्यांना नांदायचं नाही, ह्याच्यामध्ये कशाला उगं डोकं कुठे त्यांचं.
अहो एक मिनिट माझं ऐकतच. अहो तुम्हाला मी काय म्हणतो कळलं तुम्हाला? अहो मानसिक त्रास आहे, सगळं आहे. मी काय म्हणलं बाहेर मिटून घ्या. ती कोर्टात कोर्टात ते केस चालू ते चालूच आहेत ना, त्या बंद कुठं येतात?
मग सांगा सांगायचं वकिलाला एखादं जे वकील असते आपलं ते आपल्याला मिटलंय म्हणून दाखवायचं एखादं स्टॅम्प वगैरे नोटरी वगैरे बाहेर करून घ्यायचं तुम्ही.
अहो एका तारखेला आता मी नोटरी केलं तर बाहेर केलं तरी कोर्टातलं मिटवावं लागेलच ना.
मग तेच म्हणतोय ना, त्याच वकिलामार्फत जे वकील आहे ते त्या वकिलामार्फत करून घ्यायचं ना, मग तेच म्हणतोय.
मग तेच वकिलावर मी सांगतो ना करतो मी ते.
म्हणजे अहो मी काय म्हणतोय दादा, तुमचे चार लोक आणि त्यांचे चार लोक बोलून घ्या, जो कोण वकील आहे ना एकदा एक एकचदा काय ते विषय मिटून घ्यायचं त्या म्हणतोय मी असं.
अहो अहो दादा. हां हां.
ते मग तुम्ही
अहो असं मी चार वेळा केलंय ना, तुम्हाला सांगू काय, असं चार वेळा केलंय.
बर.
तुम्ही जी म्हणता ना तसं मी चार वेळा करून बघतोय.
आणि त्यांचं म्हणणं काय आहे दुसरे एक ऐकून घ्या, लग्न कोणी करून दिले, तुम्ही केलंय का त्यांनी केलंय?
हां. मी केलंय.
त्यांचं म्हणणं आहे की त्यांचे सामान वगैरे काय रिटर्न द्यावं आणि त्यांचे पैसे किती आहे, त्यांच्याकडे लाख का पन्नास रुपये आहे म्हणे, ते पैसे रिटर्न द्यावं.
अहो पैसे का द्यायचं होतं सांग का, ही कोर्टाचं प्रोसेस एवढ्या लांब दोन वर्ष लांब नाही ना, याला मला पैसे जाते ही जाऊ नये म्हणून द्यायचं होतं.
ते नाही म्हणते मी, जे पैसे त्यांची मागणी आहे त्या मुलीचे, त्या मोहिनीताईंचा एक पन्नास हजार का लाख रुपये द्यावं आणि ते सामान वगैरे तुम्ही त्याने ते ते सगळं त्यांना द्यावं म्हणतात ते मुलींना.
हां हां. अहो मी सगळं ते गेल्या वर्षी द्यायला तयार होतो ना, पण ते डायव्हर्स झाला पाहिजे ना आधी.
तिथं तर काय
डायव्हर्सच्या आधी कसं देणार तुम्हाला सांग, मला काय कळा ना हो तुम्ही काय म्हणता नेमकं.
हां ऐकून घ्या, ऐकून घ्या, आपलं जर मनात राहिलं ना तर बाहेर बी तुम्ही करून घेऊ शकतो, लक्षात ठेवा.
अहो डायव्हर्स झाला
तुम्हाला कोर्टाला पण जायची गरज नाही आणि वकिलाकडे पण जायची गरज नाही, एवढं लक्षात ठेवा तुम्ही.
अहो अहो हे सगळं कोर्टात गेलेलं आहे, आता बाहेर करून करणार आहे.
हो कोर्टात चालू द्या ना, कोर्टात ते जो चालू द्या, कोर्टात चालू द्या ते म्हणतोय मी, कोर्टात चालू द्या.
अहो कोर्टात चालू दे, मला पैसे लागणार ते कोर्टाला पैसे लागत आहेत ना. तारखेला यायला तर नोटीस नाही आली मला.
हो दादा मी काय म्हणतोय एक मिनिट ऐकून घ्या, कोर्टात जोपर्यंत कोर्टापर्यंत जाऊ ते चालू द्या, राहू द्या ते, ते म्हणत नाही मी तुम्हाला.
एक मिनिट ऐका.
वकील जो आहे ते वकील जो एक मिनिट ऐकून तर घ्या, तुमचं शिक्षण किती झालंय तुमचं?
अहो एका तारखेला जर हां माझं बी बी ए आहे, पण मी सांगतो.
मग बी ए शिक्षण झाले म्हणल्यावर तुम्हाला कळते का मी काय म्हणतोय, कोर्टामध्ये चालू द्या, त्या वकिलाला सांगून टाकायचं, त्याला काय वकिलाला का पैसे देणार झाला, झाडाचं झाडावरचे पाला तोडून द्यावा लागला आपण का पैसे द्यायला ना त्यांना, बरोबर?
हां हां.
ठीक आहे बस चालू दे म्हणायचं, आम्ही बाहेरच्या मी मिटून घेतो म्हणा तिकडं, संपला विषय.
अहो ते ठीक झालं, पण कोर्टाला कोर्टात जर
तोपर्यंत जो कोर्टाचं कोर्टाचं चालेल चालू द्या निकाल म्हणायचं, चालू द्या निकाल मला राहू द्या, आम्ही बाहेरच्या बाहेर मिटून घेतो म्हणायचं. जे वकील तुमच्याकडून पैसा घेतो ना, काय त्याला झाला तुम्ही काय त्याला काय पैसे देणार, पैसे दिला ना तुम्ही त्याला, बरोबर?
हां हां
मग त्या वकिलाला सांगायचं की दादा आम्ही आमचे लोक फॅमिली लोक त्यांचे फॅमिली लोक आम्ही मिटून घेतो बाहेरच्या बाहेर, जोपर्यंत चालू आहे चालू द्या म्हणा तिकडे कोर्टामध्ये, असं म्हणतोय तुम्हाला मी.
हां. अहो ते कोर्ट अहो मी काय सांगतोय, कोर्टात निकाल लागला आहे आणि जर कोर्टात नाही हजर.
अहो दादा रोज आठ दिवसाला, रोज पंधरा दिवसाला, रोज एक महिन्याला लागतोय निकाल, त्याच्यामध्ये ते म्हणणं बोललो तुम्हाला मी.
अहो अहो मी ते एक मिनिट ऐका ना माझं. एका तारखेला जर हजर नाही राहिलं तर मला कुठे पोलिसांची डायरेक्ट गाडी येते, तुमच्या हे काढले वॉरंट काढते.
हम्म. हम्म.
या अशा केसी टाकलेल्या आहेत तिने.
काय म्हणतो ऐकून घ्या, ऐकून घ्या, त्या लेडीजच्या पण फॅमिलीला बोलतो, त्यांना पण बोलतो, लेडीजला बोलतो, तुम्हाला पण बोलतो.
बाहेर मिटून काय करणार आहे? हां.
काय काय करा, तुमचे एक चार लोक त्यांचे एक चार लोक एकदा एकदा फायनल मिटून घ्या तुम्ही, स्टॅम्प वगैरे नोटरी वगैरे तुमच्या गावातले सरपंच त्यांच्या गावातले सरपंच एकदा मिटून घ्या आणि त्या वकिलाला सांगायचं चालू आहे बा म्हणा तिकडं तुमचं चालू आहे म्हणा, आम्ही येतो म्हणा त्या तारीखेला, संपला विषय.
अहो
ठीक आहे, मी त्या लेडीजला बोलतो आणि काय ते तुम्ही संवाद चर्चा करून घ्या, त्यांना पण बोलतो मी.
हां.
ठीक आहे, बाहेरच्या बाहेर मिटून घ्या तुम्ही.
अहो बाहेरच्या बाहेर आहे ते कोर्टातले प्रोसेस बाहेरच्या बाहेर मिटत कसं काय मला काय कळेना.
अहो तुम्हाला मी जे काय बोलतो तुमच्या डोक्यात येते का नाही?
प्रोसेस चालू आहे कोर्टाची, माझं इथं काय बाहेरचं मिटलं तर ते कोर्टातून जाणारच आहे, कोर्टातून करणारच आहे.
हा मग कोर्टाकडे जाणार आहे, मी मान्य करतो ना, कोर्टाकडे जाऊ नका तुम्हाला सांगत नाही असं मी.
मग
तुम्ही बाहेर मिटून घ्या तुमचं पहिले अगोदर, नंतर ना कोर्टात.
अहो बाहेर तिला पैसे संपती मागे ते पन्नास हजार बाहेर पैसे दिले, कोर्टाची प्रोसेस चालू आहे ती चालूच आहे, मला परत कोर्टाला पैसे द्यावे लागतील.
मला सांगा का कोर्ट कोर्ट तुम्हाला पैसे कोर्ट तुम्हाला पैसे देणार आहे का तुम्ही त्या मुलीला पैसे देणार आहात? तुम्हीच देणार आहे ना, बरोबर?
हां
कोर्टामध्ये चालू द्या म्हणतो, ते वकिलाला तुम्ही पैसे खाऊ घातलात ना, बरोबर?
हां.
मग तू तू चालू रे बा, तुझी तारीख कधी असते सांग, आम्ही येतो म्हणायचं, संपला विषय. जे बाहेरचं मॅटर आहे तुमचं, तुमचे चार लोक आणि त्यांचे चार लोक बसून मॅटर मिटून घ्या म्हणतोय.
अहो बाहेरचा मॅटर ती काय, बाहेरचा मॅटरच तो आहे कोर्टातला.
मराठी समजू येते का तुम्हाला? मराठी ते ते बाहेरचं मॅटर तेच म्हणतोय, कोर्टामध्ये चालू द्या म्हणतोय तुम्हाला तारीख ते.
अहो पण तिथून मला दोन्ही कोण फाशी आहे ना, मग तुम्ही काय सांगता? आता तिला पन्नास हजार द्यायचे, कोर्टात जे माझे पैसे जाणार ते जाणारच आहेत ना.
म्हणजे तुमचं म्हणणं की तुमचं म्हणणं तुमचं म्हणणं की कोर्टाचा निकाल तोपर्यंत लागत नाही तोपर्यंत ते लेडीजला मानसिक त्रास करून घ्यावा आणि तुम्हाला पण घ्यावा असं, हां असं विचार तुमचं, बरोबर?
अहो माझं तसं म्हणणं नाही.
तुमचं तसंच म्हणणं आहे. हां, असं येड्यात काढायचं धंदे करू नका.
अहो एक मिनिट ऐका ना, येड्यावानी मी तुम्ही ऐका ना माझं.
मी काय म्हणतोय, मी काय अहो तुमचं मान्य केलं ना दादा, मी काय म्हणतो पहिले ऐकून तर घ्या माझं.
हां काय?
अहो कोर्टामध्ये चालू द्या निकाल म्हणतोय तुम्हाला मी, पैसे खाऊ घातलात ना ते वकिलाला तुम्ही,
हां.
मग तुम्ही तुमचे चार लोक आणि त्या लेडीचे चार लोक बसून मिटून घ्या म्हणतोय आणखीन बाहेर.
अहो अहो मी काय म्हणतोय, ती जी बाहेर मिटवायची का आपल्याला? हां, जी बाहेर मिटवायची ना, जी ठरलंय ना पन्नास हजार द्यायचे, भांडे द्यायचे आणि काय असं संसार द्यायचा तिला, हां, ते ठरलंय.
हं, हं,
ही आम्ही काय केलं, हे ठरलेली प्रोसेस ही चार माणसं बसून ठरलेलं आहे, बरोबर का?
हं, हं,
पण याच्यावर काय सांगितलं, आम्हाला डायव्हर्स पाहिजे, तर मग आम्ही कोर्टातून डायव्हर्स घेतो कोणाच्या दोघाच्या सहमतीने.
हं, हं,
मग दोघाच्या सहमतीने डायव्हर्सची फाईल आम्ही दोघांनी नगरला दाखल केलेली आहे आणि कोर्टाची पाथर्डी कोर्टात दोन केस चालू आहेत.
हं. बर,
मग दोघाच्या सहमतीने जे नगरला फाईल केली दा दाखल, त्या केसेस फक्त दोन तारखेला हजर राहिलं तर तिकडला निकाल लागेल आणि लगेच इकडलं मिटून जाईल. आलं का लक्षात?
हे होणार नाही, ऐकून घ्या.
हां
तुम्हाला त्या तारीखला गेलो तर आणखीन दुसरी तारीख पडतील, आणखीन तिसरी तारीख पडतील, आणखीन चौथी तारीख पडतील. लक्षात घ्या, कोर्टाचं जोपर्यंत मग ते पूर्ण लास्ट पायरीपर्यंत येत नाही तोपर्यंत तुमचं मिटणार नाही.
हां.
त्यासाठी तुम्हाला सांगतोय मी, सोपा मार्ग सांगतोय. जसं तुम्हाला सोपा मार्ग सांगितलो तशी तुमची मर्जी आता.
अहो एक सहा वर्ष झालं की सोपा मार्ग करायचा माझा.
हे सोपा मार्ग तुम्हाला सांगितलो, बाहेर बाहेर मिटवायचं, ते तुम्हाला दुसरं काही सांगत नाही. बघा तुम्ही तसं कसं काय करता, त्या लेडीजला मग पाठवून देतो त्यांच्या फॅमिलीसोबत मिटून घ्या.
हां.
ठीक आहे.
हा बोला ना.
हा ताई, त्यांच्यासोबत माझं बोलणं झालं, त्यांनी म्हणतात की कोर्टामध्ये उद्याच्या दोन तारखेला लास्ट तारीख आहे म्हणून.
होय.
हां, आणि त्याने म्हणतात की मी नांदवायला तयार होतो, पण दादा त्यांनी काय नांदायला तयार नाही.
होय.
हां, मी नांदवायला तयार आहे पण त्यांनी नांदायला तयार नाही. दादा छोटी खाली लग्न झाल्यावर दीड महिने नांदली आणि निघून गेली त्यांनी म्हणतात. लग्न झाल्यानंतर ना मी बाहेर पण मी घेऊन गेलो, कुठे म्हणतात बाहेर,
हं.
हां बाहेर पण घेऊन गेलो पण त्यांनी नांदायला तयारच नव्हती म्हणतात.
नांदायला मी तर तेव्हा तयार होती ना. सुपेमध्ये बी त्रास दिला, गावाकडे बी दिला त्यांनी मला त्रास.
बरं, आणि मी त्यांना बोललो, त्यांना त्यांचं म्हणणं म्हणणं म्हणजे त्यांना कोर्टाकडूनच मिटून घ्यायचं त्यांचं असं म्हणणं आहे. मी त्याला दोन वेळेस तीन वेळेस सांगितलं की बाबा कोर्टापर्यंत जोपर्यंत तुझं मिटत नाही तोपर्यंत तू चार लोक आणि त्यांचे चार लोक घेऊन मिटून घे ना.
हो.
ऊपर ऊपर हॅलो,
हो, बोला ना.
मी त्यांना बोललो ताई आता, आणि तुम्ही काय करा आता, हॅलो,
हो.
त्यांना बोललोय मी, समजून सांगितलंय, तुम्ही काय करा. आवाज येतोय का मला?
हो. हो, या येतो ना, बोला ना तुम्ही.
माझा आवाज येतोय का तुम्हाला?
हो.
मला येतोय तुमचं.
हां.
हां,
हा, ब बोला ना तुम्ही, का काय का करायचं आता तुम्ही सांगा.
तर तुम्ही काय करा, मी त्यांना बोललोय,
हं.
त्यांना समजून सांगितलंय बाबा तू चार लोक त्यांच्या लोक तुमचे लोक घे आणि मिटून टाक बाहेरच्या बाहेर म्हणून.
हं. मग सर मिटवायला तयार आहे का ते? हॅलो.
हां,
हा, मी मिटून घ्या घ्यायला तयार आहे का ते?
हो मिटून घ्यायला तयार आहे ते.
हो.
हां, पण तुम्ही काय करा, त्यांचं म्हणणं असं आहे की कोर्टाच्या मार्फतच मिटून घ्यावं.
हं. कोर्टाच्या मार्फत का?
हां, कोर्टाचे जोपर्यंत मिटत नाही तोपर्यंत मिटव असं मी असं म्हणतात. मी म्हणलो त्याला बाबा बाहेर कोर्टात तू पैसे खाऊ घातला वकिलाला ना, वकिलामार्फत तू जोपर्यंत मिटते तोपर्यंत मिटून घे, मिटव म्हणलं. जो तुझं बाहेर तुझे चार लोक आणि त्यांचे चार लोक घ्या आणि मिटून घ्या.
हं. हं.
हम्म, पण त्यांचं मनस्थिती म्हणजे फक्त ते कोर्टावर चालले, कोर्टाकडून मिटून घेऊ. कोर्टाकडे लास्ट लास्ट दोन तारीखला उद्याच तारीख आहे. मी म्हणलो त्याला बाबा तारीखवर तारीखच पडणार कोर्टाची, बरोबर? हां, कोर्टाची तारीखवर तारीखच पडणार.
हं, बरोबर आहे. हं.
हम्म, त्यासाठी मी त्याला समजून सांगितलं एकदा की तुम्ही त्याला फोन करा, तुमचे चार लोक त्यांचे चार लोक घ्या आणि मिटून घ्या म्हणून त्यांना सांगितलंय मी.
हो.
हां, मग तुम्ही काय करा, कॉल करा आणि तुम्ही काय मिटून घ्यायचं बाहेरच्या बाहेर म्हणून सांगा त्यांना. सचिन भाईंचा फोन आला होता मला सांगा.
हो.
हां, जोपर्यंत कोर्टात चालू आहे चालू आहे म्हणायचं, पण आता बाहेर मिटून घ्यायचं आहे म्हणा, तुम्ही सांगा त्याला.
हो हो स सचिन भैया, मी त्यांना सांगितलं तसं, पण ते म्हणतात कॉल टाकून, पण आता आता त्यांचा तर फोन माझ्याकडून लागतच नाही असं होतं.
मग दुसऱ्या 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 नंबरवरून फोन करा आणि त्यांना बोललोय मी, तुम्ही कॉल करा त्यांना, बोला तुम्ही त्यांना.
हो.
ठीक आहे.